शिक्षक पेशीला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना ते म्हणजे लातूर जिल्ह्यात घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जिल्हा परिषदेच्या शाळेमधील ही धक्कादायक घटना आहे. एका वर्ग शिक्षकाने 16 वर्षीय विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला. मिळालेल्या माहितीनुसार लातूर जिल्ह्यातील एका गावातील जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शाळेत शिक्षकाने 16 वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना घडली. विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी गट शिक्षण अधिकाऱ्यांनी MIDC police ठाण्याअंतर्गत या घटनेचा गुन्हा नोंद केला आहे. तसंच घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी शिक्षकाविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत देखील गुन्हा नोंद केला आहे. अण्णा श्रीरंग नरसिंगे असं आरोपी शिक्षकाचं नाव आहे. आरोपी हा विद्यार्थिनीसोबत अश्लील बोलत होता, अपमानास्पद बोलून अभ्यास वर्तन करत होता, तसंच त्याचा विनयभंग देखील तो करत असायचा असं तक्रारीत म्हटलं आहे. या प्रकरणी शिक्षक विरोधात गुन्हा दाखल करत अधिकचा तपास MIDC police अधिकारी करत आहेत.